च्या या महायुतीच्या मेळाव्यासाठी आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी म्हणून उपस्थित आदरणीय डॉक्टर गोपाळरावजी पाटील, बाबासाहेब, मी आपल्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो की कुठलीही व्यवस्था नसताना एवढ्या मोठ्या संख्येने सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. याचा अर्थ की कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ही जी युती झालेली आहे, ही युती झालेली सगळ्यांना मान्य असा याचा अर्थ होतो. मुळामध्ये गेल्या चार वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये एक अभद्र युतीचं सरकार आलं आणि ज्या उद्धव ठाकरे साहेबांनी स्वतःची तत्व, हिंदुत्व सगळ्या गोष्टी वेशीला टांगून स्वतःच्या खुर्चीसाठी अभद्र अशी युती केली आणि या राज्यामध्ये अडीच वर्ष आघाडीचं सरकार आलं बालाजीराव. पण एक या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये एक मर्द मराठा मावळा निघाला, त्यांनी हिंमत दाखवली आणि त्यांनी बंड केलं, उठाव केला आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा हिंदुत्ववादी सरकार आणण्याचं काम ज्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी केलं आणि त्यांच्या कामाचा झपाटा देवेंद्रजींना काही आता बाबासाहेब तुम्हाला वाईट वाटू देऊ नका. तुमच्या ताई नळावरची भांडणं म्हणायच्या आणि मी करेक्ट कार्यक्रम करते असं म्हणायच्या, पण आमच्या देवेंद्र भाऊंनी करेक्ट कार्यक्रम करून तुम्हाला जागा दाखवून दिली आणि तुमच्या अजितदादांना सुद्धा पटलं की या देशामध्ये, या राज्यामध्ये आपल्याला जर विकासाच्या दिशेने जायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामधल्या सरकारमध्ये गेलं पाहिजे, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा आपल्या बरोबर आलं. देवाला सुद्धा मान्य नसतात काही गोष्टी. आणि काल परवा एक निकाल आला की जी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, जी आनंद दिघे साहेबांची शिवसेना, जी खरी शिवसेना, जो खरा शिवसैनिक, त्याच्या ताब्यामध्ये ती शिवसेना दिली आणि धनुष्यबाण दिला. आता हे मार्ग मोकळा झाल्यामुळे बाबासाहेब तुमचाही मार्ग मोकळा झाला, तुमचंही घड्याळ आणि राष्ट्रवादी हे सगळे अजितदादाचीच आहे. ते फक्त आता एक चार आठ दिवसामध्ये तेही निकाल लागेल. पण हे सगळं महायुतीचं सरकार आपण चालवत असताना आपण देशामध्ये माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी नरेंद्र मोदींचं काम, राज्यातलं काम या सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण हा महायुतीचा मेळावा घेण्यामागचं भूमिका आपल्या नेतृत्वाची काय आहे ती मी थोडक्यात सांगणार. राज्यामध्ये युती झाली, देशामध्ये युती झाली, राज्यामध्ये महायुतीचं सरकार झालं, महायुतीच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं चालू झाली, योजना चालू झाल्या, पण ही महायुती गाव पातळीवरल्या बूथ लेवलपर्यंत झाली पाहिजे याच्यासाठी हा मेळावा. आणि मुळामध्ये भारतीय जनता पक्ष हा मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आहे. सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष असताना भारतीय जनता पक्षाने मनाचा मोठेपणा दाखवला, देवेंद्रजींनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केलं. याच्यामधून तुम्हाला लक्षात येतं की भारतीय जनता पक्षामध्ये सत्तेपेक्षा, खुर्चीपेक्षा तत्वाला महत्व आहे, याच्यापेक्षा विकासाला महत्व आहे. म्हणून आपल्या देवेंद्र भाऊंनी सगळ्यांना, कोणाला वाटत नव्हतं की आता मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ होणार, आम्ही सगळे मुंबईत होतो आणि अचानक तासभर अगोदर एकनाथरावजी शिंदे साहेबांचं नाव डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही सुद्धा सगळे अक्षरशः आम्ही रडलो होतो. पण ज्यावेळेस आम्ही एकनाथरावजी शिंदे साहेबांना भेटलो, पहिल्यांदा आमदार म्हणून भेटलो, त्यावेळेस एकनाथरावजी शिंदे साहेबांमधलं दातृत्व बघितलं, कर्तृत्व बघितलं आणि त्याच्यातली कार्यकर्ता असलेला जिवंत कार्यकर्ता बघितला आणि त्यावेळेस वाटलं की आपल्या देवेंद्र भाऊंनी जी निवड केलेली आहे, आपल्या राष्ट्रीय नेतृत्वाने जी निवड केली आहे ती एकदम सार्थ आहे. कारण की मी ज्या सभागृहाचा सभासद आहे, ज्या सभागृहाचा मी आमदार आहे, माझ्या सभागृहाचे आमदार तुमचे उद्धव साहेब आहेत, ते मी एकदाच आमदार झालो होतो, एकदा शपथ घेतली, पण त्या मुख्यमंत्र्याला, त्या आमदाराला मी माझ्या सभागृहामध्ये दहा मिनिटाच्या वर कधीच बघितलं नाही. एवढे अधिवेशनं झाली पण आमचा माजी मुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री कधी आमच्या सभागृहात आला नाही. पण तेच त्याच्या उलट आमचे मुख्यमंत्री आत्ताचे एकनाथराव शिंदे साहेब सभागृहात येतात, आमदारांशी बोलतात, आमदारांची कामं करतात आणि कुठलंही काम सांगा ते कामावर सही लगेच आणि ते कामाचा पाठपुरावा लगेच चालू होतो. हे एकनाथरावजी शिंदे साहेबांची सगळ्यात जमेची बाजू आहे आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर सगळ्यांनी विश्वास ठेवला आहे. आज अजितदादांसारखा एक धाडसी मुख्य उपमुख्यमंत्री, अजितदादांसारखा एक डॅशिंग उपमुख्यमंत्री, अजितदादांसारखा एक कार्यकर्ता सांभाळणारा उपमुख्यमंत्री आणि देवेंद्रजींसारखा एक चाणक्य उपमुख्यमंत्री, जो भल्या भल्यांची झोप उडवणारा उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींची ओळख निर्माण झाली. आणि ही सगळी ओळखीतून आपल्या देशाचा, राज्याचा विकास होतोय. आज अनेक योजना आहेत. आपल्याला आता राजकारणात लोकसभेची निवडणूक आहे. आपल्या राष्ट्रीय नेतृत्वाने अबकी बार चारसो पारचा नारा दिलेला आहे. तसंच आपल्या महाराष्ट्राच्या नेतृत्वाने अबकी बार पैतालीस पार असा नारा दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जर या देशाचे पंतप्रधान परत एकदा नरेंद्र मोदींना बहुमताने करायचं असेल तर आपली सुद्धा जबाबदारी आहे, आपलं सुद्धा एक कर्तव्य आहे. आपल्या लातूर लोकसभेचा खासदार गेल्या वेळेस दोन लाख नव्वद हजार मतांनी आपण निवडून दिला होता. यावेळेस एवढी मोठी ताकद, एवढी मोठी नेते मंडळी, एवढे मोठे कार्यकर्त्यांचं जाळं जर आपल्याकडे असेल तर आपण यावेळेस आपल्या लातूर लोकसभेचा खासदार अभिमन्यूजी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात विक्रमी मताधिक्याने आपला खासदार निवडून यायला आला पाहिजे.
आणि हा जर खासदार आपल्याला विक्रमी मताधिक्याने निवडून द्यायचा असेल तर आपल्या सगळ्या नेत्यांना माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपलं काही कुणाचं दुराभांडाचं भांडण नाही, आपलं उद्दिष्ट एकच आहे, या देशाचे पंतप्रधान परत नरेंद्र मोदी झाले पाहिजेत. कारण की जो आपल्या देशाचा पंतप्रधान म्हणून काम गेले दहा वर्ष करतायत त्यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या देशाने विकासाची एक मोठी उंची गाठलेली आहे. जगामध्ये आपल्या देशाचं एक वेगळं नाव घेतलं जातं. जगाचं नेतृत्व करण्याची क्षमता असलेला नेता भारतीय जनता पक्षाचे नरेंद्र मोदी आहेत आणि त्यांना साथ देण्यासाठी आपल्याला काही आपले कर्तव्य करावं लागेल. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज हे जे आघाडीवाले आहेत त्यांच्याकडे कुणाकडे शिल्लक सेना आहे तुमची? आता बळवंत भाऊ तुम्ही सांगितलं शिल्लक सेना, तर तुमच्या आता राहिलेली घेऊन टाका. हे बिचारे वाट बघायले नाही, तिकडे घेऊ आपण गावाला, पण ते वाट बघायला त्यांना घेऊन टाका. आता पर्याय आपल्याकडे एवढे झाले, एखाद्याला शिवसेना नाही बरी वाटली भाजप आहे, भाजप नाही राष्ट्रवादी आहे, कुणाला राष्ट्रवादी नको असलं तर आमच्याकडे या, असे अनेक पर्याय. नाही कुठलं जाऊ वाटलं तर आरपी आहे, पुन्हा प्रहार आहे. म्हणजे अशा अनेक पर्याय आपल्याकडे असल्यामुळं आणि आपल्याकडे कार्यकर्त्यांची मजबूत फळी असल्यामुळं, नेत्यांची मजबूत फळी असल्यामुळं आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा एक सक्षम नेतृत्व करण्याची ताकद असणारी जर का नेते मंडळी कुणाकडे असतील तर आपल्या महायुतीमध्ये. आज जिल्ह्याचा विचार केला तर या काँग्रेसवाल्यांना खरंच खासदार निवडून आणायचा का? पराभवाच्या मानसिकतेत गेलेले काँग्रेसवाले, कुठल्याही त्यांच्याकडे विकासाचा मुद्दा नाही, कुठला मुद्दा शिल्लक नसलेले काँग्रेसवाले ते आपल्यासमोर लढू शकत नाही. पण आपण गाफील न राहता आपलं एक उद्दिष्ट ठरवून घेऊया की यावेळेस आपला लातूर लोकसभेचा खासदार हा मोठ्या मताधिक्याने महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या मताधिक्याने कोण निवडून आला तर लातूरचा खासदार निवडून आला, हे आपल्याला ठरवायचा हा संकल्प आपल्याला करायचा आहे. त्याच्यामुळे माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, प्रत्येक गावामध्ये भाजप आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, आरपीआय आहे, आपण सगळेजण भाऊ भाऊ आहोत. आपल्या गाव लेवलच्या सुद्धा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्याला ही निवडणूक लढवायची, सगळ्यांनी एकत्र येऊन मतदान प्रक्रियेमध्ये जायचं आहे आणि आपल्याला सगळ्यांना मिळून आपल्या इतक्या वैयक्तिक लाभाच्या योजना मिळालेला कुठला मतदारसंघ आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वैयक्तिक लाभाच्या सगळ्यात जास्त योजना आपल्या सरकारच्या काळामध्ये पोहोचलेल्या आहेत. मग ते उज्ज्वला गॅस असेल, आपलं पीक विमाचं योजना असेल, आपली महिलांच्या अर्ध्या तिकिटाची योजना असेल, अजून आपले घरकुल असतील, पीएम किसान योजनेची सन्मान निधीची योजना असेल, नमो सन्मान निधीची योजना असेल, आपल्या राज्याच्या आणि केंद्राच्या वेगवेगळ्या योजना, मग ते गाय गोठा असेल, विहिरी असतील, घरकुल असतील, गावामधले अनेक छोटे मोठे विकासाची कामं असतील, या सगळ्या माध्यमातून आपल्याला लाभार्थ्यांपर्यंत पोहोचायचं आहे. त्या लाभार्थ्यांना आपल्या प्रवाहामध्ये, आपल्या विचारामध्ये, नरेंद्र मोदींच्या विचारामध्ये घ्यायचं आहे. याच्यासाठी सगळ्यांनी मिळून मिसळून काम करूया, एवढंच आपल्याला या प्रसंगी मला विनंती करायची आहे. इथून पुढच्या काळामध्ये हा पहिला मेळावा आहे. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला महिना दीड महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत, प्रचाराची रणधुमाळी चालू होणार आहे. आपल्याकडे असलेलं कार्यकर्त्यांचं जाळं, आपल्याकडे असलेली कार्यकर्त्यांची संघटनात्मक ताकद, या सगळ्यांच्या जोरावर आपल्याला महायुतीचा मोठा महाविजय या लातूर लोकसभेमध्ये करायचा आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपल्या सगळ्यांची स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे. माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी स्नेहभोजन केल्याशिवाय जाऊ नये अशी मी संयोजकांच्या वतीने सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.